बीडच्या गेवराईमधील एका मशिदी स्फोट दोन आरोपींना पोलिसांनी घेतलं ताब्यात बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलिस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आलाय व्यक्तिगत वादातून मस्जिदमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान झाल्याचं दिसून येत आहे तलवाडा पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती असून घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला आहे यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तर कोणतीही अफवा पसरवू नये आणि अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये असे आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात आलेलं आहे घटनास्थळी बीड पोलीस अधीक्षकांसह पोलीस दाखल झाले आहेत तर अफवा न पसरवता शांतता राखण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केलं आहे लक्षात आली होती सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावच्या सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता तर तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनटं दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल एस पी एस टी डी टी एस टीम आमची आर सी पी क्यू आर टी सगळेजण पोहोचले होते व घटनामध्ये असं आहे की एक आरोपीने तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेतीन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्हीच आरोपी दोन्ही आरोपी म्हणून बीड पोलिसनी अटक केले होते फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे एफ आय आर दाखल झालेली आहे ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो त्यामुळे ॲज ए एस पी मीड म्हणून सगळ्या लोकां सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे तुम्ही शांतता ठेवा पोलीस तर्फे पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार सध्या सत्तर मास मध्ये तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीने कुठली कारवाई डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनतेला मी हेच सांगतो पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली आरोपीला पकडले तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे सगळे लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा एक माणूसनी असा कृत्य केलं त्याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या जिल्ह्याची आपले राज्याची शांततामध्ये भंग आ, भंग असला पाहिजे आपण सगळे लोक आपलं जे लो दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे असं माझ्या जनता जनताला आव्हान आहे धन्यवाद आता बीड जिल्ह्याचे एस पी औरंगाबादचे जे घेऊन मोठ्या अधिकारी सगळ्यांचं आले ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेरेन पंचनामा झालेला आहे समाजाला हे मेसेज द्या लागलो होतं आम्ही आमच्या समाजाला तर इथे जे घटना झालेली आहे ते इतिहास पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून ते पंचनामा रिकॉर्ड केलेला आहे आता कुणी आपावर विश्वास ठेवू नये इथं सगळे हिंदू मुस्लिम एक एक जेती आहे काही चार पाच जणी जे काही लोक आहे ज्यांनी हे कांड केलेलं आहे प्रशासनी ह्यांना काय करावं आता काय आरोपी अटक का आहे प्रशासनी हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का तर ह्यांनी हे है, त्यांचे मनाने केलं नशेत केलं हे पूर्ण आमचं समाधान व्हा मुस्लिम समाजाचा समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी गृह खात्यानी जे राज्यकर्ते ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं नेवा शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करतात जर ह्यांना चा चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि स प्रशासनने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्यापुढं असं होणार नाही आता हे आमचे सरपंच आहे आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे म्हणजे हे शंभर दोनशे मुसलमान आहेत इथं बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहेत म्हणजे हिथं हे लक्षात येतं की हिथं का, का पूर्वपासून हिंदू मुस्लिम एक राहतात आता काय कंटक असतात असे जे असं करतेत त्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे ग्रह खात्याची आहे का आता आम्हाला जे करायचं आम्ही इथं आला तर मज्जी सगळी साफ करून घेतली सगळं ते पंचनामे करून घेतले आता जोहरची जे नमाज आहे दुपारची ते नमाज होईल उद्या इन्शाल्ला ईदची नमाज हिथंच होणार आहे तर सगळं इथं कुणी आपावर लक्ष देऊ नये पूर्ण भारतात जिथे हे व्हिडिओ चाललेला आहे तुमच्या माध्यमातून सांगा लागलो का फार लक्ष ठेवू नये आणि एफ आर बी काही लोक गेलेले एफ आर बी चालू आहे इथं पंचनामा झाला अजून काय टेस्ट वगैरे येणार आहे ते बी त्यांचं काम त्यांना करून द्यावा इतकं सगळ्याला विनंती धन्यवाद चांगलं है, आहे आम्ही सगळे गुन्हे गुन्हे नांदतात पण काय झालं काही समाज कटाकानी रात्री दोन अजून चाळीस मिनिटांनी काय झिमटिंग वगैरे मजिद लावून काय तो घटना घडली इस्पुटची हां नंतर आमच्या गावात सगळ्या मिळून आम्ही सहकारी करून साफसुफ केली एवढंच मागणी प्रशासनाने प्रशासनने जे आरोपी तात्काळ जेवढे आरोपी तेवढा अटक करावी आणि सजा द्यावा बिरू रिपोर्ट एसबीएन मराठी बीड